श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते.
आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच अमावास्येला आषाढी अमावस्या किंवा दीप अमावस्या असं म्हणतात. श्रावणाचा पवित्र महिना सुरू होण्याच्या आदल्या दिवशी ही अमावस्या येत असल्याने घरातील दिव्यांची पूजा केली जाते. श्रावण महिन्यात वेगवेगळ्या सणांना वापरल्या जाणाऱ्या दिव्यांची हा महिना सुरू होण्याआधीच पूजा करण्याचा हा सण आहे. गरुड पुराणानुसार जो व्यक्ती आषाढ अमावास्येचे व्रत करतो तसेच पूजा विधी दान करतात त्यांना सर्व प्रकारच्या दोषापासून तसेच पापापासून मुक्ती मिळते. तसेच या दिवशी गंगा स्नान करणे, दान करणे फारच लाभदायक ठरतं. दीप अमावास्येच्या दिवशी भगवान शंकर, पार्वती आणि कार्तिकेय यांची पूजाही केली जाते. या दिवशी भगवान शंकराचे काही भक्त व्रतही ठेवतात. या दिवशी माशांना पिठाचे गोळे करून खायला दिले सुद्धा जातात. तसंच आषाढ अमावास्येला तुळशी किंवा पिंपळाच्या झाडाला एकशे आठ प्रदक्षिणा करण्याची सुद्धा प्रथा आहे. प्रदक्षिणा करताना आपल्याला निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप हा करून एकशे आठ प्रदक्षिणा घालायचे. जर एकशे आठ प्रदक्षिणा घालणं शक्य नसेल तर किमान अकरा प्रदक्षिणा तरी तुम्हाला घालायच्या आहेत. तसेच या पवित्र दिवशी पितरांना तर्पण देत पुरणाचा नैवेद्य दाखवतात. असं केल्याने पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचा आशीर्वाद देतात. इतकंच नाही तर या दिवशी व्रत केल्याने आपले पूर्वज आपल्यावर प्रसन्न होतात, त्यांच्या आत्मेला शांती लाभते. या दिवशी एखादा झाड लावण्याला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. हे झाड लावल्यामुळे आपल्याला ग्रहदोषांपासून मुक्तता मिळते. या दिवशी पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत.
आणि म्हणूनच दीप अमावास्येच्या दिवशी आपल्याला गाईला ही एक वस्तू खायला द्यायची. ही वस्तू खायला दिल्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणाऱ्या प्रकारातला प्रकार पितृदोष, वास्तुदोष, ग्रहदोष तर नष्ट होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. आपले पितृ आपल्यावर प्रसन्न होऊन आपल्याला सुखी संसाराचा आशीर्वाद देणार आहेत. अतिशय प्रभावी असा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा.
यंदा आषाढ अमावस्या तीन ऑगस्टला दुपारी तीन वाजून पन्नास मिनिटांनी प्रारंभ होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजे रविवारी संध्याकाळी चार वाजून बेचाळीस मिनिटांनी समाप्त होईल. आणि उदय तिथीनुसार रविवारी म्हणजे चार ऑगस्टला आषाढ अमावस्या किंवा दीप अमावस्या साजरीही केली जाणार आहे.
आषाढ अमावस्येला दीप अमावस्या किंवा दिव्यांची aavas असं म्हणतात. या दिवशी देव घरातील दिवे स्वच्छ उजळून सायंकाळी पाटावर मांडून रांगोळी काढून यथासांग पूजाही केली जाते. या पूजेला कणकेच्या दिव्यांचाही नैवेद्य दाखवला जातो. अमावस्येच्या तिथीला पितरांचे स्मरण करून त्यांना नैवेद्य दाखवला जातो, तसेच दानधर्म केले जाते. प्रत्येक अमावस्येचे वेगवेगळे वैशिष्ट्य असते. त्याचप्रमाणे आषाढ अमावस्येला दिव्यांच्या पूजनाचे विशेष महत्त्व आहे. ही पूजा म्हणजे येणाऱ्या श्रावणाचं स्वागतच जणू. अशा उत्सव प्रसंगी कणकेचा किंवा ज्वारीचा दिवा पितरांची पूजा करण्याच्या हेतूने आपल्याला हा दिवा जो आहे तो आपल्याला दक्षिण दिशाला ठेवायचा आहे. यामुळे यमसदनी जाणाऱ्या आपल्या पितरांना प्रकाशाची वाट मिळते. तसेच किडे मुंगे या रूपामध्ये दिव्याखाली गोळा होणारे जीव ते कण खाऊन तृप्त होतात. आणि हे सुद्धा आपल्याकडनं झालेलं एक प्रकारचं दान असतं. हे दान केल्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचा ते आशीर्वाद देत असतात. पण हा पितृदोष जो आहे तो आपल्या कुंडलीमध्ये का निर्माण होतो? तर ज्या व्यक्तींचे पूर्वज सुखी नसतात त्यांच्या कुंडलीत हा दोष तयार होतो. दरवर्षी येणाऱ्या पितृपक्षात पितरांचे श्राद्ध न केल्याने, श्राद्धविधीत भाग न घेतल्याने आणि पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी पूजा न केल्याने हा दोष प्रबळ होतो आणि सर्व प्रकारच्या समस्या त्यांच्या जीवनात निर्माण होतात. या दोषामुळे कुटुंबात अस्वस्थता, प्रगतीत अडथळे, अचानक आजार, तसेच पैसे न टिकणे, त्याचबरोबर मुलांच्या विवाह जुळण्यामध्ये अडचणी येतात, संतान प्राप्तीमध्ये अडचणी येतात. तर या सर्व दोषांपासून जर आपल्याला मुक्तता मिळवायची असेल, या समस्यांवर मात करायची असेल तर अमावस्या तिथीला आपल्याला आवर्जून काही उपाय हे करण्याची गरजही भासत असते. कारण असं म्हणतात की अमावस्या तिथीला आपले पित्र ह्या भूतलावर असतात आणि ते पाहत असतात की आपण त्यांच्याकरता कोणत्या सेवा किंवा कोणते उपाय हे करत आहेत. आपले पित्र ह्या भूतलावर गाय, कुत्रा किंवा कावळ्याच्या स्वरूपात असतात आणि म्हणूनच आपल्याला आवर्जून दीप अमावास्याच्या दिवशी
गाईला ही एक वस्तू खायला द्यायची. ही वस्तू खायला दिल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, वास्तुदोष, संकटदोष नष्ट होऊन आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्यसुद्धा नष्ट होणार आहे. दीप अमावास्येच्या दिवशी सकाळी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आणि देवपूजा करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर तुम्ही हा जो उपाय आहे किंवा ही जी सेवा आहे ती दिवसभरामध्ये कधीही करू शकतात. ह्याकरता आपल्याला घरामध्ये सगळ्यात पहिली पोळी जी आहे ती गाईकरता तयार करायची आहे.
एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, गाईला नेहमी ताजं अन्न द्या, शिळं अन्न हे देऊ नका. कोणत्याही मुक्या प्राण्याला तुम्हाला शिळं अन्न हे द्यायचं नाही. जर तुम्ही शिळं अन्न दिलं तर त्या उलट तुम्हाला दोष हे लागत असतात. म्हणून आपल्याला ताजी पोळी एक गाईकरता तयार करायची. त्या पोळीवर आपल्याला थोडंसं तूप लावायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला थोडीशी हळद लावायची आहे. तूप लावल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये समृद्धी येते. हळद लावल्यामुळे आपला गुरुग्रह मजबूत होतो, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या आर्थिक समस्यांपासून आपल्याला मुक्तता मिळते. त्याचबरोबर आपल्याला त्यावर एक गुळाचा खडासुद्धा ठेवायचा. गुळाचा खडा ठेवल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये गोडवा हा निर्माण होतो. अशी ही गोड पोळी आपल्याला तयार करायची आहे आणि आपल्या जवळ असणाऱ्या गाईजवळ आपल्याला घेऊन जायची. आता गाय जर तुमच्या घरी असेल तर ही गोसेवा तुम्ही घरच्या घरी करू शकतात किंवा तुम्ही एखाद्या गोठ्यात जाऊ शकतात, गोशालेमध्ये जाऊ शकतात किंवा वाटेत कुठेही तुम्हाला गाय ही भेटणार आहे. गाईजवळ जाताना आपल्याला एका तांब्यामध्ये पाणी, त्याचबरोबर आरतीचं ताट आणि ही गोड पोळी घेऊन जायचं आहे. सर्वप्रथम गाईच्या दोन्ही पायावर आपल्याला पाणी हे अर्पण करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर गाईचं औक्षण हे करून घ्यायचं, तिला हळद कुंकू अर्पण करून घ्यायचे आणि त्यानंतर ही जी पोळी आहे ती आपल्या दोन्ही हातामध्ये आपल्याला घ्यायची आहे आणि आपल्या हातामधनं आपल्याला गाईला खायला द्यायची आहे. असं म्हटलं जातं की जेव्हा गाय आपल्या हातातनं ही पोळी खाते आणि तिची जीभ आपल्या हाताला लागते, त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारं जे दारिद्र्य आहे ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. गाईला पोळी खायला दिल्यानंतर आवर्जून तिला थोडंसं पाणीसुद्धा आपल्याला प्यायला द्यायचं. त्यानंतर आपल्याला गाईभोवती अकरा प्रदक्षिणा ह्या मारून घ्यायच्यात. अकरा प्रदक्षिणा मारताना आपल्याला निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत अकरा प्रदक्षिणा मारायच्यात आणि त्यानंतर आपल्याला गाईच्या पायाखालची थोडी माती उचलायची आहे आणि तिने आपल्या कपाळावर टिळा हा लावून घ्यायचा आहे. त्याचबरोबर ही माती आपल्या घरी घेऊन जायचं आहे आणि आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्याच्या कपाळावर त्याने आपल्याला टिळा हा लावायचा आहे. कारण जो मनुष्य गाईला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो, त्याचबरोबर तिच्या चरणाखालील धूळ आपल्या मस्तकी लावतो, त्याला पृथ्वी प्रदक्षिणेचे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य हे प्राप्त होत असतं. त्याचबरोबर गाईच्या शरीरामध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा वास असतो आणि असं म्हटलं जातं की अमावस्या तिथीला आपले पित्र ह्या भूतलावर असतात, ते कावळा, कुत्रा, गाय या स्वरूपामध्ये असतात आणि ते आपल्याला पाहत असतात की आपण त्यांच्याकरता काय काय सेवा ह्या करत आहेत आणि ही गोसेवा केल्यामुळे आपले पित्र हे आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचा आशीर्वाद देतात आणि त्यांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष तर दूर होतोच होतो, त्याचबरोबर ग्रहदोष, वास्तुदोष, आपल्या आयुष्यामध्ये असणारी सर्व संकट, विघ्न दूर होऊन आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्यसुद्धा नष्ट होतं. म्हणूनच प्रत्येकाने दीप अमावास्येच्या दिवशी आवर्जून ही गोसेवा करायची आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.